प्रत्येक शहर ते गावखेड्यापर्यंत जनतेला अविरत सेवा देण्याचे कार्य करून विजेचा व्यवसाय करणारी आशिया खंडातील सर्वात मोठी कंपनी म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अर्थात महावितरण कंपनी होय. राज्यातील जनतेला तिमिरातून तेजाकडे नेण्यासाठी महावितरण कंपनी नेहमीच अग्रणी व आग्रही सुद्धा राहिली आहे. कंपनीच्या कार्याला अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने आधुनिकीकरणाची कास धरून कंपनीतील प्रत्येक घटक, जनमित्र तसेच अभियंता आपले कौशल्यपणाला लावून अहोरात्र झटत आहे. विजेवर चालणारी आधुनिक.
समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे. वीज नेऊ गावी वीज नेऊ आनंदी करायचे. समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.